सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीला वेग आला असून महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभिजीत जगताप यांना पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे गेल्या अनेक वर्षाची जी प्रतीक्षा सर्वसामान्य नागरिकांची होती की आपलं प्रतिनिधित्व या नगर परिषदाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून नगर पंचायतीच्या माध्यमातून जायला पाहिजे तो तो दिवस काही काळानंतर आता उजेडणार आहेत आणि माननीय उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयामुळे हे शासन या निवडणुका घेत आहेत हे मी मतदारांना सांगू इच्छितो आता अजूनपर्यंत कशा प्रकारे प्रशासकाच्या अध्यक्षाखाली ही लयलूट चालली होती त्याला कुठेतरी विराम आणि पुढच्या काळामध्ये लोकांचं लोकप्रतिनिधी पद मिळावं या दृष्टिकोनातूनच त्या निवडणुकीला सामोरे जाण्याचं काम आम्ही या सासवडमध्ये करण्याची भूमिका आम्ही घेतोय मी बघताय की अनेक बलढालीय लोक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून या नगरपालिका ताब्यामध्ये ठेवण्याचं काम केलं त्यांनी केलेला तो विकास काय नाही हे मी सांगायची गरज नाही परंतु एक अत्यंत उत्तम कार्यकर्त्याच्या त्या माध्यमातून स्वच्छ प्रतिमेचा एक समाजामध्ये समाज व्युक्त आणि आने ज्यांनी अनेक लोकसभा विधानसभा नगरपालिका महापालिका आणि अनेकांना आमदार आणि मंत्री करेपर्यंत त्यांनी साथ देण्याचं काम केलं असे अभिजित जगताप यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने ही उमेदवारही आणि या निवडणुकीला सामोरे जायचं ठरलंय आणि म्हणून आज है आ, मी स्वतः आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे आणि विशेषतः आदित्य ठाकरेजींच्या आशीर्वाद घेऊन मी अभिजितला भेटायला या निमित्ताने आलो आहे मी आहे गजाभाऊ तरकुडेजी आहेत राहुलजी आहेत आमचे राम कदमजी आहेत ही सर्व मंडळी आम्ही मुंबईवरून येऊन आज पूर्ण ताकतीने महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरे जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आता तुम्ही बघताय का इकडे महायुतीचा काय चाललंय मी सांगायची गरज नाही अर्थात महाआघाडीतला बिडूच तिकडे घेऊन गेल्यामुळे ती महाआघाडी कुठेतरी होणारच नाही महाआघाडी राहिलेलीच नाही असं जो अपप्रचार करण्याचं काम केलं होतं मला सांगण्याचा आनंद आहे की भले कमी का होईना परंतु खऱ्या अर्थाने लोकांना एक विरोधी पक्ष म्हणून लोकांची बाजू मांडण्याच्या दृष्टिकोनातून का होईना या निवडणुकीला आपण निवडणूक लढवलंच पाहिजे या मतातूनच राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि आम्ही तिघांनी मिळून उमेदवार देण्याचं काम झालेलं आहे आज अंतिम तीन तारखे तीन वायेपर्यंत अंतिम आहेत ते आकडे उद्यापर्यंत पूर्ण होतील आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या निवडणुकीला सामोरे जात असताना मी हे म्हणणार नाही की सत्तामध्ये आम्ही येऊ हो। परंतु एक नक्कीच आहे की काही जरी झालं तरी नगराध्यक्ष हे आम्हाला विचारल्याशिवाय त्यांना करता येणार नाही आणि करण्याची वेळ आली तर ह्या लोकभिमुक्त लोकांच्या ज्या गोष्टी आहेत हे करण्यात असताना या नगरपालिकेमध्ये चालवत असताना कुठलाही नगराध्यक्ष आल्यानंतरची गोष्ट आहे त्यालाही साथ विकास कामासाठी देण्याच्या दृष्टिकोनातून देखील एक आखणी करण्याचं काम करतो अभिजित निश्चितपणे नगराध्यक्ष पदासाठी एक अत्यंत हुशार अभ्यासू तळ्या आणि प्रत्येकांचा फोन उचलून त्यांना साथ देणाऱ्या आता इतर उमेदवारांच्या बद्दल मी टीका आरोप करू करू इच्छित नाही पण ते नगरपालिका चालवणार आहेत की ते दुसरे चालवणार आहेत ह्याचाही विचार मतदारांनी करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी असं म्हणेन की काही उमेदवार डमी उमेदवार म्हणून घेऊन पुढे आणण्याचं काम ज्यावेळी होत असेल तर मला वाटते दे हे दुर्दैवी आहे आणि म्हणून मला आत्मविश्वास आहे की लोक आम्हाला निश्चितपणे आगामी काळामध्ये साथ देतील आणि त्याच भूमिकेतून आम्ही इकडे आज आलेलो आहोत त्याच्यानंतर फुरसुंगीला पण आम्ही सतरा ठिकाणी जागा उल्हास शेवाळेजींच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय जेजुरीला पण देखील सात आठ उमेदवार हे नगराध्यक्ष पदा पदात चाललंय ते देखील लढण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत परंतु एक गोष्ट नक्की आहे की अभिजितला निवडून दिल्यानंतर स्वतः आदित्य ठाकरेजी या परिसराचा विकास कसा करू शकतात काय याच्यातल्या उणीव आहेत काय या उणीवा आपण दूर करू शकतो ह्यामध्ये लक्ष घालण्याचं काम केलेलं आहे लोकांनी अभिजितला साथ द्यावी सासवड आम्ही दत्तक घ्यायला तयार आहोत आणि विकास कामाची गंगा या परिसरामध्ये देखील आम्ही पुढच्या काळामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण आले